नमस्कार मंडळी, तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे घरून आणि आता चाललो आहे शेगावला. शेगावला आज आहे तन्वीचा birthday. So birthday special आम्ही शेगावला चाललेलो आहे. सोबत राजवीर आणि राजवीरचे पप्पा सुद्धा आहे. सध्या आम्ही आलेलो आहे ग्लॅमर स्टुडिओला. दुकान बंद करायचं राहिलो होतो, तर मग ते दुकान बंद करते आणि आम्ही लगेच निघणार आहे. पण गिफ्ट अजून घ्यायचं राहिलेलं आहे. सो बघू आता रस्त्यामध्ये की काय गिफ्ट घेता येईल. स्टेशनरी हे तर काही अजून आले नाही. किती वेळ लागतोय काय माहिती दुकान बंद करायला. बर्थडेचा टायमिंग आहे 7 वाजेचा आणि मला तर असं वाटतं की 7 आता जवळपास वाजतच आहे, 15-20 मिनिटेच बाकी आहे. तर आता इथून आपल्याला 18 किलोमीटर पुढे जायचं आहे. तर काय माहिती आपण टायमवर पोहोचणार आहे की नाही. मला तरी असं वाटेल की वेळ होऊन जाईल बहुतेक, because आता अजून गिफ्ट घ्यायचं आहे. आणि इकडे राजवीरची चालू आहे मस्ती. हा राजवीर, राजवीर, तू तनुला बर्थडे विश केलं का? सकाळी फोन केला होता तिला? बोल ना. हा राजवीर आहे आणि राजवीर आणि मी आणि त्याच्या पप्पानी आज थोडंसं मॅच मॅच केलेला आहे ड्रेस.
अरे मोबाईल.
नाही, मोबाईल नाही राजवीर. राजवीर नुसतं व्हिडिओज बघतो युट्यूब वरती आणि मोबाईल मागत आहे राजवीर. तर तुम्हाला काय वाटतं, मी याला मोबाईल द्यायला पाहिजे की नाही पाहिजे? नाही पाहिजे. किती ओले झाले हो, पाऊस सुरू आहे बाहेर. आता सगळ्यात पहिले गिफ्ट घ्यायला जाऊया. राजवीर, स्कूल किट घ्यायची आहे का तिच्यासाठी? School kit, tiffin bottle.
नाही हो.
बरं ठीक आहे, बघते आता. बघू काहीतरी लवकरात लवकर एखादं छानसं गिफ्ट घेऊ आणि आता पुढे जाऊ. पाऊसही सुरू आहे.
गिफ्ट घ्यायला पोहोचलो. म्हटलं काय घ्यावं, तर स्कूल सुरू आहे, मग तिच्यासाठी घेतली आहे मी स्कूल किट आणि टिफिन घेतला आहे आणि बॉटल घेतली आहे. गिफ्ट पॅकिंग केलं आणि लवकर निघालो इथून.
नाही, आज आहे तनूचा बर्थडे आणि राजवीर मागत आहे गिफ्ट. राजवीरला गिफ्ट पाहिजे. मी त्याला नाही म्हटलं होतं, तर तरी पण तो बघा <laughs> शॉपमध्ये बाहेर यायचं नाव नाही घेत आहे. राजवीरला म्हणजे काहीही घेऊन दिलं ना तरी त्याला असं वाटतं की मला अजून काहीतरी घेऊन द्यायला पाहिजे. राजवीर, चल लवकर ये. नाही बोलवा ना त्याला.
तू झालं का? पैसे दिले का?
हो.
मग ते झालं का?
लेट होतंय बरं आपल्याला. फायनली तनुचं गिफ्ट आलं आहे. गिफ्ट ठेवते मी इथे. नाही, इथे नाही ठेवत, इथेच ठेवते वरती. ओ my God, इथे ठेवते. राजवीर. सो गाईज, आपलं गिफ्ट घेऊन झालेलं आहे. सगळ्यात मेन काम झालेलं आहे बर्थडेचं. आणि आता तुम्ही बघू शकता पाऊस थोडा वाढलेला आहे. पाऊस जरा जास्त जोरात सुरू झालेला आहे. आणि आता आपल्याला इथून जायचं आहे 18 किलोमीटर शेगावला. तर मला असं वाटतं की काय माहिती आपण टाइमवर पोहोचणार आहे की नाही, पण प्रयत्न करू लवकरात लवकर. आणि इकडे रस्ते पण इतके बेकार झालेले आहे ना की म्हणजे खामगावला सगळे रोड फोडून ठेवलेले आहे आणि आता नवीन लवकर होण्याचा काही चान्सेस मला वाटत नाही की कधी होणार हे रस्ते नीट. फोडून तर सगळीकडे ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता रोड. तर गाईज फायनली आता आपण पोहोचलो आहे शेगावला आणि हा आहे शेगाव अकोट रोडवरचा पूल.
शेगाव.
इकडे चिखलदरा पण आहे समोर, राजवीर. हे बघा हा पूल तुम्ही पाहू शकता.
हे बाई शेगाव.
पोहोचलो फायनली. किती वाजले? 8 वाजले, 8. बर्थडे होता 7:30 वाजेला. किती वाजले?
ते पण
8 वाजले. बर्थडे होता 7:30 वाजेला. आपण खूप जास्त लेट झालेला आहे, पण बघू आता तिथे जाऊन केक कटिंग झालेला आहे की नाही आहे. मला तरी असं वाटतं की नसेल झालेला, थांबले असणार ते आपल्यासाठी. बघूया चला तर स्टे ट्यून.
नाही झालं, नाही झालं,
नाही झालाय? आतोडी सांगितलं का तुला?
नाही दिली दिली. आणि तुम्ही फेसबुकवर पाहता मी तनु कशी डान्स करत होती.
ओके. <laughs> अरे बापरे, breaker.
Welcome to Amazon jungle.
Welcome to Amazon jungle.
Amazon jungle.
अरे बापरे, फायनली फायनली शेगावला पोहोचलो आहे आपण. आणि रस्ते तुम्ही पाहू शकता. पहिले रस्ते पाहून घ्या कसा. वा वा वा.
वा वा वा, दीपाली तर दिसतो चमकाई चिलम चिलम.
<laughs> आम्ही आलो आणि शेगावला गेली लाईन. हे बघा हे घर. आता पोहोचलो आपण लोकेशन वर. गिफ्ट राजवीर तर गेला पळून, मी उतरती आता गिफ्ट घेऊन. चिखल खाली, बापरे बाप चिखल.
रस्त्यामध्ये चिखलदऱ्यात.
चलो अंधार, खाली बघा रस्ता. काय होतं बेंडुकी की काय? हो फायनली पोहोचलो बर्थडे गर्लच्या घरी.
अरे यार,
<laughs> हो तनू, हॅपी बर्थडे.
आम्ही आलो, लाईन गेली का?
तेच ना, चुकीच्या टाइमला आले तुम्ही यार.
हो आम्ही इथे एंटरच झालो आणि लाईन गेली. हाय बर्थडे गर्लची मॉम, बडी मॉम. <laughs> ए राजवीर कुठे गेला? बसला का? हा.
आम्ही आता चाललो.
अच्छा, हा ना.
हे याचं काम होतं.
हा.
आणि यांना म्हटलं मला चला, मी तिकडे जाऊ शकत नाही रात्रीचं.
हा.
पाणी खूप झालेलं आहे. दोन लागतात एक म्हटलं.
ही आहे बर्थडे गर्ल तनू.
किती वर्षाची झाली तनू तू? हा.
अडीच. अडीच.
तुझं नाव काय का? काय? जानवी.
त्याला
काय लावला आला होता तुम्ही. Happy birthday Tanu, happy birthday. मग दिसत बी नाही सेफ्टी पिन. बघ तिकडे, बघ ना तनू.
तुम्ही कसं डान्स केलं?
वरती बघ. हॅपी बर्थडे तनुडी. किती वर्षाची झाली का?
टीका लावू दे ना, टीका लावू दे ना. अरे नंतर दे ना. ये बेटा.
तुझे पाय.
इकडं बघ. ये इकडं. ए गो दीपाली, त्याला टीका लाव थोडासा.
ए त्याला राहिला.
आदू आणि ती आपले हा टिकू आणि आपली लाडू.
इकडे पाहिलं की इकडे.
काहीच नाही होत दीप. कट केला का? Happy birthday Tanu.
याच्या अंगावर उडा, याच्या. बर्थडे का कुठे बसता बर्थडे का?
आई बघ ना, आई आई
आईचं लक्ष नाही, काही पुरं घोंगट ओढून बसली होती.
ए, इकडे बघ, इकडे बघ. हा, हे घे.
ये तनू.
ते तिच्या उद्या ना, 2 मिनिट थांबा आता. काय यार मामा.
तिचं नाव काय?
तन्वी अर्पिता. अर्पिता.
ए तन्वी, इकडे.
तन्वी, गिफ्ट घेऊन घे आमचा.
देतो बघतो, देतो. दे रे.
हे घे.
गरज पोरगा आमचं. हे, हे जर
ए राजवीर, तिला गिफ्ट दे ना राजवीर.
हे गाडीने आणलं ते मामी. अरे ते
राजवीर, इकडे चल, गिफ्ट देऊन दे.
दे.
आहो, हा आला ना, याला द्यायला लावा ना. ए तनू, बस. ए गुणू, घे ग.
हा, पप्पी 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 दे, पी दे पी.
इकडे सगळे गिफ्ट अनबॉक्सिंग झाले. कोणी अनबॉक्सिंग केले?
खोलून बघ, खूप
तनुच्या पप्पानी.
छान, तनूला आवड.
आणि स्कूल किट हे घ्या.
Thank you म्हटलं का?
टेडी खोलला.
तो दबला पुन्हा तुझ्या मागे.
हा टेडी आवडले तनु गिफ्ट? इकडे बघ, आवडले का?
तनू, इकडे ये तनू. ये ना, 2 मिनिटं ये ना. मग मी पण निघते.
सो गाईज, birthday celebration झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी वापस. जर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. So bye bye.